कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील श्री समर्थ कृपा विश्व वसाहतीतील गोदावरी अपार्टमेंटमध्ये सोमवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली. सुभाष शांताराम पालकर यांच्या फ्लॅटमध्ये पाणी गरम करताना हीटर सतत सुरू राहिल्यानं अचानक शॉर्टसर्किट झाला. काही क्षणात लाईट बोर्डसह घरातील संपूर्ण वायरिंग जळून खाक झाली. दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास ही आग लागली आणि त्यामुळे संपूर्ण अपार्टमेंटमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र घरातील सदस्यांनी प्रसंगावधान राखत आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेतली, परंतु तोपर्यंत आग नियंत्रणात आली होती. याप्रसंगी स्थानिक प्रशासन आणि फायर ब्रिगेडनं नागरिकांना इलेक्ट्रॉनिक उपकरणे काळजीपूर्वक वापरण्याचं असं आवाहन केलं आहे. हिवाळा आणि पावसाळा सुरू असल्यानं हीटरसारखी उपकरणे वापरताना अधिक दक्षता घेणं गरजेचं असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे.